ऑलरेडी.
इथं नोटबुकच्या फॅक्टरीमध्ये आता तुमचं दाजी ना डायरी बनवणार आहे इथं बघा. दादा शिकवते त्यांना कशी बनवायची डायरी ते. बघितलं का इकडं? बघितलं? इथं हे बटन आहे, दादाना कट करून दाखवते ही. इथं काल्हेरमध्ये ना दादांची फॅक्टरी आहे बघा नोटबुकची.
हे दोन बटन सोबत दाबायचं.
हे मी ॲड्रेस पण दिलेला आहे नीट व्यवस्थित.
हे दोन्ही सोबत, दोन्ही सोबत दाबायचं, सोडायचं नाही.
दादा तिकडं तिकडं हात हात नाही लावायचा तिकडच्या साईडला, फक्त बटन.
रेड वरती गेल्यावर सोडायचं. दाबा दाबा, दोन्ही सोबत.
हा
<laughs> किती घाबरते.
दादांना माहिती आहे त्याच्यातली. वा वा वा, व्हेरी गुड. अरे वा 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 दाजी.
जमतंय तुला हो.
एकदम छान असं कापलंय दाजीने पण.
सगळं संगच इकडच्या साईडला सगळे नोटबुक आहेत बघा.
चालू नव्हती फॅक्टरी, पण ते बघण्यासाठी चालू करून दाखवले.
हा, बघण्यासाठी दादांनी इथं आम्हाला घेऊन आलेत आणि सगळं दाखवले चालू करून. हा, बटन सगळं करून देतात.
पहिले हे दाबा, पहिले हे दाबा, हे दाबा पहिलं. हा, त्याच्याने ट्रेस खाली येईल.
हा
बटन नका दाबू, फक्त ते दाबा.
हा,
दाबा दाबा, दाबून ठेवा. आता बटन दाबा, ते पायाचं दाबा. म्हणजे आपण चेक केलं.
हा हा, लेवल मध्ये आली.
बरोबर.
सोडा बटन.
पण ते
एकदम.
झाली.
लक्ष लक्ष देऊनच करावं लागतं पण काम ना.
लक्ष म्हणजे ती ब्लेड आहे, ब्लेड पान आहे.
मस्त झालं डायरी.
ह्याची अजून बारीक कटिंग करायची.
हां हां, डायरी तयार झाली.
झाली कटिंग. डायरी तयार झाली. तर ही पूर्ण डायरी, पुस्तक, नोटबुक, आपली ड्रॉइंग बुक सगळे इथं तयार होतेत बघा. आम्ही उशीर झालो आलो इथं, सगळं बघितलं दादांनी. मी जी व्हिडिओ घेतला त्याच्यात सगळा ॲड्रेस दिला. इथं काय दाखवता नाही का, कुठं कंपनी आहे, कसं ऑर्डर करायचं काय ते सगळं इथं बघा.
ही तयार तयार करून ठेवलेला माल.
हा, तयार करून पॅकिंग करून ठेवलेला माल आहे इथं या साईडला. ही सगळ्या मस्त आहेत. मी मागाच्या व्हिडिओमध्ये सगळं दाखवलेलं आहे, मागाशी घेतलेला व्हिडिओ. ही पूर्ण अशी आमच्या दादांची फॅक्टरी आहे बघा. दाजींच्या हातून घ्यायचा काय बंडेल?
काय आता, काय करू?
हा, चित्र काढत बसायला ड्रॉइंग. हा, मी घेतलेत ना, एक घेतलाय ना दादांनी, घेऊन जा बोलले, पण इतक्या लांब न्यायला काय सोपं नाही, त्याच्यामुळे म्हणलं एकच बाद झाला. ती पण ही हे घेतलेत बघा ड्रॉइंग काढण्यासाठी नाही का. आपला कृष्णा, ओमा, दुर्गा, पिहू, राधिका, कार्तिकी, छकुली आणि पिल्या. अजून कोण राहिलं?
केशव.
हा, केशवला कशा आ बाप्पाची तिकडे आहेत ना, म्हणाली का आणि ही आपली गुड्डिया माऊली, त्यांच्यासाठी पण घेतलं असतं, पण ती तिकडे इथं नाही नाही, वज बॅगेन तीन कुठं वागवता, गाडीला किती गर्दी असते, त्याच्यामुळे बाद झालं तेवढंच.
माधवच्या पोरांना नको का? भरपूर दिलं असतं, पण ते वागवणं खूप वजन आहे, खूप वजन असेल. अजून एक दोन घेऊन जा बंडल ते ड्रॉइंग जर लागत असेल.
अजून एक दोन वज घेऊन जायचंय दादा.
बॅग गाडीमध्ये ठेवून द्यायचं, संध्याकाळी घेऊन जायचं.
हा नाही, बाद झालं. ती काय थोडं झालं काय, एक आहे पूर्ण पॅकिंग. एका बंडलमध्ये किती आहेत? एक डझन आहेत ना?
एका बंडलमध्ये एक डझन असतं. ठीक आहे, 1 2 3 4 5 12च्या वर.
हा, एक डझन घेतलेत आणि इथं ही डायरी पण घेतली आहे, मोठीवाली छोटीवाली हिशोब करण्यासाठी. ही बघा, ही एक घेतली आहे, दोन बाद झाले म्हणलं. इथं दादांनी एवढे काले होते घेऊन जा नको म्हणलं, काय करायचंय. ही एक घेतली आहे मोठी, दाजींना हिशोब करण्यासाठी, कशाचा हिशोब करायचा असेल तर.
असं जरा करणार ना.
आणि ही एक घेतली आहे असंच आपलं स्क्रिप्ट वगैरे लिहिण्यासाठी पांडुतात्याला. आणि ही एक घेतली आहे, पांडुतात्याकडं कवा नेईन काय माहिती.
ते स्क्रिप्टसाठी.
तर हा, तर ही अशी दादांची तर फॅक्टरी आहे बघा, मस्त अशी. इथं चेअर आहेत, ऑफिस कटिंग भारी आहे ही. हा, मोजून हे घेण्यासाठी. मग काय कसं वाटलं तुम्हाला?
मस्त वाटलं, भारी वाटलं.
वाटलं होतं कधी असं या कंपनीत येऊन इतकी माहिती घेईल किंवा ते बघन म्हणून किंवा स्वतःच्या हाताने कटिंग करून म्हणून.
नाही नाही, ते कशाचं ते प्लॅस्टिकच्या रोलवर आहे का?
हा प्लॅस्टिक आहे हे, प्लॅस्टिक नोटबुक कवरवरती असते ना प्लॅस्टिक, ते प्लॅस्टिक आहे.
ते हा म्हणजे कवर. हा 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 ते पातळ प्लॅस्टिक ह्याच्या.
हां, त्याचा बंडल आहे हे.
त्या वरती एकदम त्या कागदावर असतं ते.
हा, दादा कुठे गेले? बाहेरच्या साईडने या की, इथं आमची गाडी उभा आहे. तर ही ठाण्यामध्ये आहे बघा. इकडं दादा आहेत, दादांनी काय घेऊन आले अजून?
गाडी चालू ठेवली तरी.
हीच लाईट लाईट
हा झाले.
हा,
अबघ ही घे.
हे बघा, ही ॲड्रेस आणि हा नंबर याच्यावर त्या हे बदलायचं, नाव बदलायचं आहे त्याच्यावरचं. काय आणलं तुम्ही
हे पण ड्रॉइंग बुकच आहे, रेडवाला आहे.
दादा?
ते किती हलकं आहे, त्याचं काहीतरी वजन आहे का?
ते ह्याच्यावरच आहे ना ते आपल्या कागदावर.
चला, दादांनी भरपूर नोटबुक दिले तर, पण घेऊन जाणं शक्य नाही इतकं.
आता हे प्लास्टिक
फक्त ड्रॉइंगचे बुक घेऊन जाणार आहे मी, बाकी नाही घेऊन जाणार. कारण इथून जाण्यासाठी ना
कारण
हा इथून टाकलं ना, ही भट्टी असते, ही चालू राहते.
ट्रेनला लय गर्दी असते.
हा हा
एकदा ट्रेनमध्ये बसल्यावरती काय नाही अडचण, पण
आतमध्ये हीट असते भरपूर.
हा ते
इथून टाकलं की इथून ते फिनिश होऊन निघतं मग ते लॅमिनेशन मध्ये. ह्याच्यात प्लास्टिक टाकायचं आणि
फोनवरती सांगायचे दादा फॅक्टरी घेतले बघायला ये, <laughs> नोटबुक कसं बनवतात काय ते. फायनली येणं झालं, आलो. पण आज किती दिवस झाला आम्ही इथे?
7 दिवस झाले असतील.
7 दिवस
आज कोणता सोमवार आहे ना, 6, 7, 8, 9 दिवस झाले.
दादा, 15 दिवस होत आले.
शुक्रवारी आले तू गेल्यावर,
गुरुवारी बसलेलो आम्ही गाडीला.
गुरुवारी ना, मग शुक्रवार पासून आज सोमवार, 7-8 दिवस झाले, 8, 9, 9 दिवस.
हा, कसा हिशोब करते दादा?
आता दुसरं तिसरं
शुक्रवार टू शुक्रवार 7 दिवस झाले.
हा,
शनिवार, रविवार, सोमवार किती झाले?
शुक्रवार नाही, गुरुवार धरायचा.
नाही नाही, तुम्ही इथं आले तर दिवस झाला ना आम्ही लोक. आणि गुरुवारी पण तुम्ही रात्री निघाले.
निघायला दिवस नाही.
नाही, दुपारी तीनच्या, हा तीनच्या गाडीने.
अरे दुपारी नाही, पॅसेंजरने, हा पॅसेंजरने निघाले. मग झालं तर गुरुवारी, येणाऱ्या गुरुवारी 8 दिवस.
मटेरियलला जागा पण भरपूर आहे, पण
हा जागा भरपूर आहे मटेरियलला.
8 गुरुवार, गुरुवार 8.
जागा भरपूर आहे.
आणि शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, 9, 10, 11, 12, 11 दिवस झाले आज बरोबर.
खूप काय काम करायचं बाकी होतं, पण ते मटेरियलमुळे थांबलं.
हा, नाही, मटेरियल एकदा ते मटेरियल बाहेर गेलं की परत
पेंटिंग वगैरे करायची होती.
चला, आमच्या दादांची
परत परत नाही, ते मटेरियल गेलं की दुसरा बाहेर दुसरा येतोय.
नोटबुकची कंपनी फॅक्टरी
हे गेलं ना, खाली झालं ना,
हा, तर परत परत लाव, परत ते लावायचं, नंतर बांधून लावायचं.
एकदम मस्त आहे बघा. नवीनच ही सगळ्या ड्रॉइंगच्या बुक आहेत इकडं.
आणि आता कसं होतं, मागून इथं राहायचं, इथं गॅस आहे, इथं गॅस
हा, इथं राहिलेला राहिलेला परवडतो आपल्याला.
कसं बनवतेत, काय बनवतेत, ही सगळं दादांनी मगाशी सगळं समजावून सांगितले.
सकाळी उठलं ना, रोज साफसफाई ठेवायचा रोज. आणि त्याच्यामुळे आम्ही रोज
इथं डायरीसाठी बनवून ठेवलेले, याच्यातली एक उचलली आणि याची कटिंग केली दादांनी आणि तुमच्या दाजींनी. हे बघा, बनवून ठेवलेत. कधी काम चालू करायचं याचं दादा?
काम आता हे पुढच्या महिन्यापासून काम आहे आपलं.
पुढच्या महिन्यापासून का?
शाळा चालू झाली की आपला काम चालू.
शाळा चालू झाली की काम चालू झालं. शाळेच्या अगोदरच म्हणजे शाळा चालू व्हायच्या का तर ते ऑर्डर द्यावं लागते ना शाळेला.
शाळेकडून ऑर्डर आपल्याला भेटते मार्च महिन्यामध्ये.
हा.
तोपर्यंत फक्त फॅक्टरी बंद ठेवून वाट बघत बसायची, कधी ऑर्डर येते, कधी ऑर्डर येते. <laughs>
जूनमध्ये शाळा चालू होतेत ना?
मग त्याच्या पहिले नोटबुकचे त्यांच्या नावाची
हा.
हा हा, ज्या
छापा लागतात ना, शाळेच्या नावाचे असतात.
हा.
शाळेतले ज्या शाळा कुठल्या शाळा शाळेच्या नावाने.
शाळेचं नाव असतं प्रत्येक नोटबुकवरती.
हा, मस्त.
कधी येते सांग, मॅनेजरची गरज आहे इथं.
मी मॅनेज करायला?
हा, मॅनेजर मॅनेजर आणि डेप्युटी मॅनेजर दोघं जण पण लागायचं कामाला, काम करून घ्यायचं लोकांकडून फक्त.
<laughs> होय.
येऊ
येऊ.
येऊ पण असंच एक चार दोन दिवस.
नाही, तुम्ही शेतामध्ये राहून शेताचं काम करा, चांगलं आहे. तुम्ही लोकांनी शेतात काम केलं तर आम्हा लोकांना काहीतरी खायला भेटेल.
नाही खायला.
शेतकरी लोकांनी शेतीचं काम वाढवावं, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही.
बरोबर, तेवढं बरोबर आहे. हा,
म्हणजे सगळं बंद झालं तर चालेल, पण शेती बंद झाली तर काय चालणार नाही, कारण लोक खाणार नाहीत काहीच.
शेती.
मेन तर शेतकरी आहे.
एकदम बरोबर. शेतकरी आहे तर सगळी आहेत.
शेतकऱ्यांनी जर ठरवलं आंदोलन काय ते उपोषण शेती न
<laughs>
हा हा हा, मग खायचं काय?
करण्याचं, मग अख्खा भारत काय मंत्र्यापासून संत्री सगळेच
बंद खायचं काय?
सगळे सगळेच.
पाया पडतील.
हा हा,
पण शेतकरी असं करणारच नाही. शेतकरी खूप दिलदार मनाचा असतो, मोठ्या मनाचा असतो.
शेतकरी
इतरांना उपाशी ठेवणार नाही.
पहिल्यापासून तसंच आहे.
स्वतः उपाशी राहणार पण इतरांना ठेवणार नाही.
ते शेतकऱ्याची किंमत सगळ्यांना कळावी फक्त.
<laughs>
शेतीमध्ये जराशी भाजीचा माल वाढला की काय रेट वाढला की लोक काव हे करतात,
बाजार कालवा करतात लगेच.
हा.
हा,
कालवा करतात. आणि मॉलमध्ये गेल्यानंतर 400 रुपयाचा पिझ्झा, बर्गर 200
विचार करत नाहीत.
हा,
रुपयाचा, पॅन्ट शर्ट
ते घेतात.
एवढूसा ते पण.
1000-2000ची घेताना विचार नाही करत. बार्गेनिंग तर करतच नाही मॉलमध्ये.
साधे कोथमिरीची पेंडी एवढी जरी घ्यायची म्हणलं तर 10-20 रुपयाला तर नको नको म्हणतात, महाग झाले, असं झालं तसं झालं.
हा, 10 रुपये कमी करा, 5 रुपये कमी करा.
मॉलमधले त्याच पेंडी घेतात. मग ही मानसिकता बदलायला पाहिजे लोकांनी खरं तर, कारण जो ग्राउंड लेवलला काम करतो त्याला जास्त फायदा झाला पाहिजे. ग्राउंड लेवल
दादांनी स्वतःच सोडून आमच्याबद्दल विचार केला. धन्यवाद दादा.
<laughs>
नाही नाही, ज्याचं त्याचं काम त्यांनी त्यांनी करावं.
<laughs>
नाही, बरोबर आहे या गोष्टी ऍक्च्युली.
जो क्षेत्रात जो जो ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रातलं काम त्यांनी त्यांनीच केलं पाहिजे ना.
नाही, बरोबर आहे की. नाही, थोडीच मी लगेच येऊन बसणार इथं मॅनेज करायला.
हे असंच मस्करीमध्ये.
नाही नाही, असं आपण फिरायला बघायला एक दोन दिवस येऊ शकतो, थांबू शकतो.
नाही, ज्याची त्यानेच करावं म्हणताय तर. आणि मला काय मॅनेज व्हायचे, काय कळायचं याच्यातलं मला? दादांनी सांगितली सगळी इतकी माहिती मागाशी आल्यापासून सांगतेत, निम्मी समजली निम्मी नाही समजली.
जेवढी समजली तेवढी घे, नाही समजली तेवढी सोडून दे.
ते तर आहेच आहे ना.
ज्या वेळेला काम चालू असेल तेव्हा येशील ना, त्यावेळेला मग मी पण बसून पिनिंग, मी पण नोटबुक बनवलेल.
त्यावेळेस येणार ना, नक्की येणार.
हा.
मला पण बघा टाइम अवेलेबल.
नक्की येणार आम्ही. तुम्हाला ॲड्रेस तर सांगितलाय, कुणाला पाहिजे असेल तर नक्कीच या नंबरवरती कॉल करा, है ना दादा?
हो.
ओके, चला.
ताईच्या नावाने तुम्हाला discount.
Discount, okay, thank you, धन्यवाद.